कारण गुरु जर आपल्या जीवनामध्ये चांगला असेल तर माणसाचं, शिष्याचं आयुष्य अगदी सुगंधित होतं. मी तुम्हाला इतकंच म्हणेल की आयुष्याला सुरेख सुंदर करता येते, आयुष्याला सुरेख सुंदर करता येते, फुलाप्रमाणे चहूकडे दरवळता येते. हातामध्ये कोणाच्याही मृत्यू नसतो, जोवर जगतो मनाप्रमाणे जगता येते. आणि लाचारीस कशास आता जगावयाचे, हक्कासाठी प्राणपणाने लढता येते. आणि सोडत जावे कशास सारे नशिबावरती, सोडत जावे कशास सारे नशिबावरती, पडता उडता संघर्षाने घडता येते. आयुष्याला सुरेख सुंदर करता येते. आयुष्य सुरेख आहे, सुंदर आहे आणि त्याला आपण सुंदर केलंच पाहिजे. खरं तर सकाळपासूनचा हा कार्यक्रम, रांगोळी प्रदर्शन, अपूर्व विज्ञान प्रदर्शन असू दे किंवा तुमच्या इतके उपक्रम राबवले जातात. मी मनात विचार करत होते की शाळा फक्त क्रीडा एवढंच नाही तर बाह्य स्पर्धा, बौद्धिक स्पर्धा इतक्यांना वेळ सगळे शिक्षकांनी तो दिलेला आहे.